Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माढा लोकसभेमध्ये महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा त्या ठिकाणी पराभव झाला आणि त्याच माढ्यातून विधानसभेचे आमदार babanrao shinde यांनी निंबाळकरांना दोन लाखांचं लीड देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र माढ्यातून देखील मोहिते पाटलांना घवघवीत असं मतदान झालं. आता तोंडावरच विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावरती माढ्याचे आमदार babanrao shinde यांनी आपल्या पुत्रासहित राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची पुणे येथील मोदीबाग येथील निवासस्थानी काल भेट घेतलेली आहे आणि या भेटीमुळं राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू आहेत. या ठिकाणी आमदार babanrao shinde हे पुन्हा घरवापसी करतायत का अशी एक चर्चा सुरू आहे. आपण जर पाहिलं तर ajit pawar यांनी ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटली त्यावेळेस ते ajit pawar गटासोबत गेले आणि सध्या आमदार babanrao shinde हे महायुतीत आहेत. मात्र सध्याची मतदारसंघातील जर परिस्थिती पाहिली तर अतिशय बिकट परिस्थिती आहे. लोकसभेला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोहिते पाटील पॅटर्न चालला, मराठा आरक्षण ओबीसी आरक्षण पॅटर्न चालला, तोच विधानसभेला चालतोय काय अशी परिस्थिती आहे. कारण का जर आपण पाहिलं तर ज्या ठिकाणाहून स्वतः babanrao shinde आमदार आहेत, त्यांचे बंधू संजय मामा शिंदे आमदार आहेत, त्या मतदारसंघातून मोहिते पाटलांनाच म्हणजे राष्ट्रवादीला त्या ठिकाणी शरद पवारांच्या घवघवीत असं मतदान झालेलं आहे. त्यामुळं कुठंतरी या ठिकाणी babanrao shinde यांचे धाबे दणाणलेले दिसत आहेत. त्यातच आपण पाहिलं की निवडणुकीच्या तोंडावरती अभिजित पाटील यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीतून ते भारतीय जनता पार्टीला त्यांनी सपोर्ट केला आणि ते आता सध्या माढ्यातून विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहेत. आपण जर पण पाहिलं तर अभिजित पाटलांना शरद पवारांनी शब्द दिला होता आणि पंढरपूरची जागा त्यांना विधानसभेला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी घोषित केलं होतं. मात्र आता अभिजित पाटील हे भाजपसोबत आहेत आणि जर पंढरपूरचं आपण राजकीय परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी समाधान आवताडे हे भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान आमदार आहेत आणि परिचारक देखील इच्छुक आहेत. त्यामुळं अगोदरच एक मयांमध्ये दोन तलवारी असताना अभिजित पाटलांना या ठिकाणाहून उमेदवारी मिळेल का यामध्ये शंका आहे. त्यामुळं ते माढ्यामध्ये मोर्ची बांधणी करतायत. एक तारखेला अभिजित पाटलांचा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसाला भव्य असं शक्ती प्रदर्शन अभिजित पाटलांनी पंढरपूरमध्ये देखील केलं आणि माढ्यात देखील केलं. जास्तीत जास्त वेळ त्यांनी माढ्यामध्ये दिला आणि माढ्यातील अनेक गावामध्ये अभिजित पाटलांचे कटआउट लावण्यात आले होते आणि एक ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये अभिजित पाटलांनी प्लॅटफॉर्म तयार केलेला होता त्याच पद्धतीनं अभिजित पाटील आता माढ्यामध्ये मोर्चा बांधणी करताना दिसत आहेत आणि याची कुठेतर धास्ती आमदार बबनराव शिंदेने घेतली आहे का अशी चर्चा माढा विधानसभेमध्ये सध्या आणि सोलापूरमध्ये सुरू आहे. त्यामुळं sharad pawar यांची babanrao shinde यांनी काय चर्चा केली असेल हे जरी गुलदस्त्यात असलं तरी देखील आता जर आपण पाहिलं तर शरद पवार हे खासदार आहेत, केंद्रामध्ये त्यांची सत्ता नाही, राज्यामध्ये त्यांची सत्ता नाही, त्यामुळं शरद पवार यांच्याकडे बबनराव शिंदे यांचं काय काम पडू शकतं का? मात्र आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठं तर बबनराव शिंदे हे थांबून त्यांच्या मुलाला त्या ठिकाणी उमेदवारी देत आहेत अशी चर्चा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये रणजितसिंह शिंदे हे या विधानसभेला उमेदवार असतील अशी चर्चा असताना बबनराव शिंदे हे शरद पवारांची भेट घेत आहेत. काहीच दिवसापूर्वी आपण पाहिलं की बबनराव शिंदे यांचे सख्खे बंधू रमेश शिंदे यांनी दिल्लीमध्ये सुप्रिया सुळेंची भेट घेतली होती. त्यामुळं कुठं तर शरद पवार त्या ठिकाणाहून उमेदवाराची चाचपणी करतायत का? रमेश शिंदे म्हणजे शिंदे कुटुंबातलीच एका उमेदवाराला sharad pawar हे उमेदवारी देत आहेत का, अशी देखील चर्चा होती. मात्र आपण जर पाहिलं तर आता सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीला माढ्यामध्ये डिमांड आलेला आहे आणि या ठिकाणाहून संजय कोकाटे आहेत की ज्यांनी मुख्यमंत्री म्हणजे सत्तेमध्ये असणारे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाची साथ सोडली आणि त्यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रवेश केला होता. ते देखील त्या ठिकाणाहून विधानसभेला इच्छुक आहेत. त्यांनी नुकतंच मी मतदारसंघामध्ये काय काय कामं करणार याची पत्रकं देखील छापलेली आहेत. ते पारंपरिक विरोधक हे बबनराव शिंदे यांचे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी दावा केला आहे. त्याचबरोबर मोहिते पाटील कुटुंबातून शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि स्वरूपा राणी मोहिते पाटील हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात अशी देखील चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर माढा जो विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये गेल्या सहा टर्म babanrao shinde हे आमदार असल्यामुळं साहजिकच आहे की विद्यमान सरकार असो किंवा आमदार असो त्याबद्दल एक जनतेच्या नाराजगी असती आणि ऊसाचा जर मुद्दा जर सोडला तर माढ्यामध्ये म्हणावाशी विकास कामं काही झालेली नाहीत. त्यामुळं कुठं तर अभिजित पाटलांकडे एक सर्वांची बघण्याची जी दृष्टी आहे ती एक वेगळ्या पद्धतीनं आहे. म्हणजे साखर कारखान्याचा जो प्रश्न होता माढ्यातला तो देखील ते सोडवू शकतात, कारण का माढा आणि पंढरपूरच्या बाँड्रीवरती विठ्ठल सहकारी साखर कारखाना आहे आणि जवळपास दहा लाख ते बारा लाख क्रशिंग करण्याची ताकद असणारा हा कारखाना आहे. त्यामुळे ऊसाचाही प्रश्न अभिजित पाटील सोडवू शकतात. त्याचबरोबर विकास कामं देखील चांगल्या पद्धतीने करू शकतात अशी एक भावना माढा मतदारसंघातील मतदारांची होताना दिसते. त्यामुळं कुठंतरी babanrao shinde आपला जी उमेदवारी आहे किंवा आपला जो मतदारसंघ आहे तो भक्कम करण्यासाठी शरद पवारांची भेट घेऊन नवीन काहीतरी व्यूहरचना करून घरवापसी करतायत का अशी एक चर्चा आहे. कारण का जर babanrao shinde यांच्या मुलानं किंवा त्यांनी जर पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले आणि तुतारी घेतली तर त्या ठिकाणी अतिशय अटीतटीचा सामना होईल. कारण का आपण जर पाहिलं तर काही दिवसा काही वर्षापूर्वी कल्याणराव काळे यांनी त्या ठिकाणाहून निवडणूक लढवली होती आणि babanrao shinde यांच्या विरोधात जवळपास पंच्याहत्तर हजारांच्या आसपास त्यांना मतं पडली होती. त्यामुळं नवीन जरी उमेदवार असला तरी देखील जो नाराज मतदारांचा गट्टा आहे तो त्या उमेदवाराला मिळणार आहे आणि याचा फायदा कुठं तर अभिजित पाटलांना होईल. मात्र येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीवरती असणारा रोष त्या ठिकाणी अभिजित पाटलांना थोडा अडचणीचा ठरू शकतो आणि यामध्ये कुठंतरी babanrao shinde यांना मराठा आरक्षण किंवा हे जे मुद्दे आहेत किंवा सरकारप्रती जी असणारी नाराजगी अस आहे ती लोकं तुतारीकडे जातील आणि त्याचा फायदा होईल. त्यामुळं ही सगळी व्यूहरचना babanrao shinde करतायत का अशी एक चर्चा आहे. मात्र यामध्ये येणाऱ्या काळामध्ये मोहिते पाटलांचा या मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाचा रोल असणार आहे. कारण का माळशिरस म्हणजेच माढा विधानसभेमध्ये माळशिरसची चौदा गावं आहेत आणि यातून मिळणारं जे मतदान आहे हे निर्णायक आहे. त्यामुळे मोहिते पाटील जर उमेदवार असतील तुतारीकडून तर त्या ठिकाणी काय चित्र राहील किंवा babanrao shinde जर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधून उभा राहिले तर भारतीय जनता पार्टीमधून अभिजित पाटील उभा राहतील. म्हणजे येणाऱ्या विधानसभेला जर सर्व पक्ष जर स्वतःच्या ताकदीवर जर लढायचं ठरलं तर त्या ठिकाणाहून अभिजित पाटील हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील. babanrao shinde हे सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यामुळे ते तिथून असतील. संजय कोकाटे यांनी तुतारीकडून मागणी केलेली आहे, ते किंवा मोहिते पाटील कुटुंबातील कोणतरी उमेदवार असतील. म्हणजे तिरंगी किंवा चौरंगी लढत ही माढा विधानसभेमध्ये होऊ शकते आणि यामध्ये शरद पवारांच्या पक्षाची ताकद ही जास्त राहण्याची शक्यता आहे. कारण का आपण नुकतंच लोकसभेला पाहिलं की मोहिते पाटील कुटुंब हे शरद पवारांच्या पाठीमागं आहे, तरी देखील आपण पाहतो की रणजितसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पार्टीमुळे आहेत, भारतीय जनता पार्टीसोबत आहेत. त्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटील लोकसभेला त्यांनी शांततेची भूमिका घेतली होती, मात्र ते विधानसभेला काय भूमिका घेत आहेत, येणाऱ्या काळामध्ये babanrao shinde हे कोणत्या पक्षामध्ये असणार आहेत का त्यांचा मुलगा उभा राहणार आहे किंवा अभिजित पाटील हे माढ्यातून उभा राहत आहेत का पंढरपूरमध्ये उभा राहत आहेत, या अनेक गोष्टींवरती या माढ्याच्या राजकारणाचं जी महत्त्वाचं भूमिका आहे, निर्णायक भूमिका आहे ती ठरणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा.